नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा काल रात्री जो आहे तो भंडीशेगाव मुक्कामी होता. आज दुपारी एक वाजता हा पालखी सोहळा बाजीराव विहिरीकडे त्या ठिकाणी प्रस्थान करणार आहे. आज सायंकाळचा जो मुक्काम आहे तो वाखरीला असणार आहे. बाजीराव विहिरीला रिंगण होण्यापूर्वी एक वाजता हा पालखी सोहळा जो आहे तो बंडी शेगावच्या मुक्कामावरून त्या ठिकाणी पुढे प्रस्थान करणार आहे आणि भाविकांची जी आहे ती दर्शनासाठी गर्दी होताना दिसते आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीच्या चरणावरती त्या ठिकाणी डोकं ठेवायचं आणि दर्शन घ्यायचं आणि कृत्यकृत्य होऊन आपल्या गावाकडे परतायचं या भावनेतून अनेक भाविक जे आहेत ते सकाळपासून जे आहेत ते दर्शनाला गर्दी करतायत. रात्री उशिरापर्यंत ही जी दर्शन रांग जी आहे ते दर्शन रांग त्या ठिकाणी सुरू होती. बंडी शेगावचा हा जो पालखी तळ आहे तो पालखी तळ आहे आणि तुम्ही बघू शकता की बाहेरच्या बाजूला सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे गर्दी आहे ते गर्दी या पालखी तळावरती त्या ठिकाणी असताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. जे भाविक आहेत ते भाविक येत आहेत आणि माऊलींच्या पादुकावरती त्या ठिकाणी डोकं टेकून त्या ठिकाणी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी या पालखी तळावरून दर्शन घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडताना आपल्याला दिसून येत आहेत. दुपारी एक वाजता पालखी जी आहे ते पालखी या बंडी शेगावच्या पालखी तळावरून त्या ठिकाणी निघणार आहे आणि ते आज संध्याकाळचा मुक्काम जो आहे तो वाखरीमध्ये होणार आहे. जे विनेकरी आहेत ते त्या ठिकाणी येत आहेत. ज्या विनेकरी ज्या प्रत्येक दिंडीमधील मानाचे जे विनेकरी आहेत ते विनेकरी आता त्या ठिकाणी पालखी निघण्यापूर्वी या ठिकाणी दर्शन घ्यायला येत आहेत आणि विनेकरी दर्शन घेऊन त्या ठिकाणी बाहेर पडतायत आणि त्यानंतर ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्या आपापल्या क्रमांकानुसार ज्या आहेत त्या पुढील मुक्कामाकडे ज्या आहेत ते प्रस्थान करणार आहेत. बंडी शेगावच्या पालखी तळावरती शेवटचे दोन तास पालखी जे आहे ते पालखी या ठिकाणी थांबणार आहे. भाविकांची प्रचंड गर्दी आहे. विनेकरी जे आहेत ते त्या ठिकाणी दर्शन घेऊन त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी निघून जात आहेत आणि यानंतर बाजीराव विहिरीचं जे रिंगण आहे ते रिंगण त्या ठिकाणी सर्वात मोठं गोल रिंगण जे आहे ते गोल रिंगण त्या ठिकाणी सुरू कधी होतंय याची उत्सुकता आपल्या सगळ्यांना आहे. कॅमेरामॅन गोपाळ माळीसह मी समाधान, बंडी शेगाव पालखी तळाहून.